मंडळी, आजची जी recipe आहे ना ती ब्रेकफास्ट, लंच, टिफिन, डिनर, संध्याकाळचे खाणे याच्यासाठी एक मस्त ऑप्शन आहे. झटपट होणारी, सोपी, टेस्टी तरीही हेल्दी अशी ही recipe म्हणजे टोमॅटो ऑम्लेट. चला मग recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान recipe योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससह आम्ही नेहमीच दाखवत असतो. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता टोमॅटो ऑमलेटसाठी मी एक साधारण 2 मीडियम साईजचे टोमॅटो स्वच्छ धुवून मोठ्या मोठ्या आकारात चिरून घेतले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. तसंच त्यात लसूणाच्या 2 पाकळ्या आणि एक मिरची चिरून घातलेली आहे. आता लसूणच्या पाकळ्या आणि मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसणामुळे एक उग्र वास येतो, त्यामुळे मी अगदी चवीला 2च पाकळ्या घेतल्या. आता याची छान पेस्ट झाली. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतले. आता मी 4 जणांसाठी नाश्ता करते, त्यासाठी 1.5 वाटी बेसन पीठ पुरेसं होतं. त्यातच पाव वाटी तांदळाचं पीठ आणि 2 चमचे रवा घातला. तांदळाचं पीठ आणि रव्यामुळे तयार होणारं ऑमलेट जरा कुरकुरीत होतं. आता ह्याच्यानंतर ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा जिरे घालायचा, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घेऊन तो घालायचा. तसेच ह्याच्यात बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या, कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि एकदम बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. आता इथं मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. तसं आपण टोमॅटो प्युरी केलीच आहे, पण हे जे टोमॅटोचे बारीक बारीक तुकडे दाताखाली येतात त्यामुळे ते ऑमलेट चवीला चांगले लागते आणि त्याचे टेक्स्चरसुद्धा छान येते. तसेच हिरव्या मिरचीचे सुद्धा इथं मी कमी तिखट हिरवी मिरची वापरली आहे. प्युरीमध्ये आपण मिरची टाकलीच आहे, जर तुम्हाला नको असेल तर पिठामध्ये मिरची टाकू नका. आता तयार केलेली प्युरी यामध्ये घातली. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून ते निपटून यामध्ये घेतलं आणि मिश्रण चांगलं हलवून घेतलं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता ह्याच्यात रंगासाठी हळद आणि थोडंसं तिखट घातलं आणि बारीक चिरलेला कांदा घातला. थोडंसं पाणी घालून मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं. आता इथं आपण आवडीनुसार धने जिरे पूड किंवा पावभाजी मसालासुद्धा घालू शकतो, त्याच्याने सुद्धा टोमॅटो ऑमलेटची चव अजून छान लागेल. हे बघा, मी दाखवते तितपत पातळ आपलं हे टोमॅटो ऑमलेटचं batter झालं पाहिजे. आता हे batter एक 10 ते 15 मिनिटाकरता छान मुरवत ठेवूया. 10 ते 15 मिनिटं झालेत. आता आपण टोमॅटो ऑम्लेट करायला घेऊ. त्यासाठी मी तवा गरम केला, त्याच्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आणि टोमॅटो ऑमलेटचं batter त्याच्यावर स्प्रेड करत आहे. आता हे ऑमलेट जाडसरच असतं, फार पातळ नसतं. आपलं हे batter स्प्रेड करून झाल्यानंतर त्याला सगळीकडून तेल सोडायचे किंवा तुम्ही तूप सोडलं तरी चालेल आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक 2 मिनिटाकरता शिजवून घ्यायचं. आता झाकण ठेवल्यानंतर त्याला एक छान वाफ धरते आणि त्या वाफेमुळे वरची जी ऑमलेटची बाजू आहे ती चांगली शिजून येते. तुम्ही बघू शकता वरची बाजू चांगली शिजलेली आहे. आता हे ऑमलेट आपण पलटून घेऊया, म्हणजे दुसरी बाजू तयार झालेली असते.
हे बघा, दुसऱ्या बाजूनी हे ऑम्लेट व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता आपण जी पलटून बाजू तव्यावर टाकली आहे तीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. बघा, ही सुद्धा बाजू छान भाजून झालेली आहे. आता हे आपलं टोमॅटो ऑम्लेट तयार आहे. मस्त असं हे टोमॅटो ऑम्लेट दोन्ही बाजूनी भाजून झाले आणि त्याला मस्त रंग आला आहे. आपण अजून एक टोमॅटो ऑम्लेट करू. टोमॅटो ऑम्लेटचं batter मी तव्यावर स्प्रेड केलं, तेल सोडलं आणि झाकून पहिला वरची बाजू व्यवस्थित शिजवून घेतली. त्याच्यानंतर हे ऑम्लेट पलटून घ्यायचं, दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची. बघा किती मस्त असा रंग आला आहे आणि दोन्ही बाजूनी किती छान असं आपलं हे टोमॅटो ऑम्लेट भाजलं गेलं आहे. आपलं हे गरमागरम टोमॅटो ऑम्लेट तयार आहे. सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या हिरव्या चटणीबरोबर हे ऑम्लेट सर्व करा. बघितलं किती सोपं आहे हे टोमॅटो ऑम्लेट करायला. अगदी घरात सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये होतं, कमी वेळेत होतं, करायला सोपं आहे, टेस्टी आहे आणि तितकंच हेल्दी आहे. मग मंडळी, तुम्हीसुद्धा हे हेल्दी टोमॅटो ऑम्लेट किंवा मसाला व्हेज ऑम्लेट नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसं झालं ते. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.